नमस्कार, मी जगदीश देशमुख. 10च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. संयुक्त राष्ट्र संघानं दोनही देशांना, राष्ट्रसंघाकडून भारत आणि पाकिस्तानला सल्ला दिलेला आहे. लष्करी कारवाई हा उपाय नाही असं संयुक्त राष्ट्रसंघानं म्हटलंय. दोन्ही देशात तणाव वाढला आहे. संयुक्त राष्ट्रसंघानं हे निरीक्षण नोंदवलंय. युद्धखोर पाकिस्तान हा संयुक्त राष्ट्रसंघाकडे गेला होता. चर्चा करण्यासाठी भारताला बोलवा अशी त्यांनी विनंती संयुक्त राष्ट्रसंघाला केली होती आणि त्यानंतर आता संयुक्त राष्ट्रसंघानं युद्धखोर पाकिस्तानला चपराक लगावलेली आहे. युद्ध करणं हे दोनही देशांसाठी नुकसानकारक आहे. भारत आणि पाकिस्तानला संयुक्त राष्ट्रसंघानं हा सल्ला दिलेला आहे. लष्करी कारवाई हा उपाय नाही असं संयुक्त राष्ट्रसंघानं म्हटलेलं आहे. युद्धखोर पाकिस्तानला संयुक्त राष्ट्रसंघानं ही चांगली चपराक लगावली आहे. दोन्ही देशात तणाव वाढलेला आहे असं निरीक्षण सुद्धा संयुक्त राष्ट्रसंघानं नोंदवलं आहे. तर या घडीची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. युद्धखोर पाकिस्तान हा संयुक्त राष्ट्रसंघाकडे गेला होता. भारताला चर्चेसाठी बोलवा असं म्हटलं होतं. त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघानं दोन्ही देशांना चर्चेसाठी बोलावलं आणि यानंतर लष्करी कारवाई हा उपाय नाही असं संयुक्त राष्ट्रसंघानं म्हटलंय. युद्धखोर पाकिस्तानला ही चांगली चपराक संयुक्त राष्ट्रसंघानं लगावली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाक या दोन देशात तणाव निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रसंघाची ही बैठक पार पडली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत जोडलेले आहेत. पंकज, लष्करी कारवाई हा उपाय नाही असं म्हणत युद्धखोर पाकिस्तानला संयुक्त राष्ट्रसंघानं चांगली चपराक दिली आहे.
निश्चितच युद्धखोर पाकिस्तानला ही एक मोठी चपराक आहे असं म्हणावं लागेल, कारण पाकिस्तानकडून सुद्धा युद्धाच्या वल्गना केल्या जात होत्या. सातत्यानं पाकिस्तानच्या वेगवेगळ्या नेत्यांकडनं त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत किंवा त्यांच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या शस्त्रांची माहिती जी आहे ती दिली जात होती आणि त्यामुळे युद्ध हा पर्याय नसल्याची जी चपराक त्यांना मिळालेली आहे ती मोठी आहे आणि महत्वाची सध्या राजकीय दृष्ट्या संबंध असलेली आहे असं म्हणावं लागेल. कारण भारत पाकिस्तान संबंध जे आहेत ते गेल्या काही दिवसांमध्ये ताणले गेलेले आहेत. ज्या पद्धतीने पहलगामला पाकिस्तान दहशतवादी हल्ला झाला, त्यात निष्पाप भारतीयांचे बळी गेले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव जो आहे तो वाढला होता. भारताकडून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावरती दबाव टाकला, मग तो राजकीय दबाव असेल किंवा लष्करी प्रात्यक्षिक करून लष्करी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला, सिंधू करार जो आहे तो रद्द केला.
जी
त्यामुळे ही चपराक आहे असं म्हणावं लागेल. कुठेतरी पाकिस्तान पुन्हा एकदा तोंडावरती आपटलंय हे त्याच्यातून स्पष्ट होतं.
जी पंकज, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.